नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आयुष्यात सुखी राहायचं असेल तर काही गोष्टी सोडून द्याव्या लागतात. आपलं दुःख हे आपल्याला सहन करावं लागत असतं. सुखाचे साथीदार तर सगळेच असतात, पण दुःखाचा भागीदार कोणीच नसतं. माणसाची गरज संपली की स्वभाव बदलतो, त्यामुळे सोडून द्यायला शिका. सतत दुसऱ्याची स्पर्धा करत राहणं सोडून द्या. दुसऱ्याची फालतू चौकशी करणं, दुसऱ्याला कमी लेखून स्वतःला श्रेष्ठ समजणे, तुमचा खोटा अहंकार, तुम्ही दुःखात असल्या दुसऱ्याच्या दुःखात आपले सुख मानणे, अरे हे सगळं सोडून द्या. तुम्ही जे दुसऱ्यांना देता तेच परत तुम्हाला मिळते. चांगले द्या, चांगले मिळेल. वाईट दिले तर आज ना उद्या वाईटच मिळेल. वेळ आणि खेळ कधी संपेल सांगता येत नाही, म्हणून कायम तयारीत राहावे. त्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवा, भीतीपेक्षा मोठा व्हायरस नाही आणि हिमतीपेक्षा मोठी लस नाही. बाकी सारे नशिबात असेल ते. न पटणाऱ्या गोष्टी सोडून द्यायला शिका, कारण घेतलेला श्वास सोडल्याशिवाय पुढचा श्वास घेता येत नाही. प्रगती करायची असेल तर जुने वाद सोडून देत चला. जुन्या विषयाचं ओझं डोक्यात ठेवलं तर प्रगतीचा वेग मंदावतो. असं केलं असतं तर तसं झालं असतं, असा निर्णय घेतला असता तर तसा फायदा झाला असता, यामुळे ते झालं असतं, त्यामुळे हे झालं असतं. अरे द्या ना सोडून, झालेल्या गोष्टींचा विचार करू नका. पुढं काय करायचं यावर लक्ष केंद्रित करा आणि झालेल्या गोष्टी सोडून द्या. पुढे काय करायचं ते ठरवा. लक्षात ठेवा, कावळ्याला फक्त घाटावर आणि श्राद्धाच्या दिवशी किंमत असते. तो पिंडाला शिवावा म्हणून प्रार्थना केली जाते. एरवी तो शिवला की अंघोळ केली जाते. समाजात तुमचं आणि आमचं असंच आहे. माणसं काल बोलत होती, आज बोलत आहेत आणि उद्याही बोलत राहणार. आपण ठरवायला हवं की आपण कोणाकडे किती लक्ष द्यायचं. स्वतःवर विश्वास असला की आपल्याला कोणत्याच गोष्टीचा फरक पडत नाही. करिअर निवडणं कठीण असतं, जोडीदार निवडणं कठीण असतं, वाईट काळात खंबीर राहणं कठीण असतं, निर्णय घेणे, रिस्क घेणं हे सगळं कठीण असतं आणि हे कधी संपणारही नाही. तुम्हाला कुठून सुरुवात करायची आहे ते ठरवा. नातं हे हात आणि डोळ्यासारखे असलं पाहिजे. हाताला लागले तर डोळ्यात पाणी येते आणि डोळ्यात पाणी आलं तर ते हात पुसायला पुढे येतात. आयुष्य असंच असतं. प्रॉब्लेम्स, दुःख, संकटं, टेन्शन हे सगळं चालू असतं. आता तुम्ही त्याला शिव्या देत जगा किंवा आनंदाने जगा, ते तुमच्यावर आहे. त्यामुळे सोडून द्यायला शिका. हा असाच वागला, तो तसाच वागला, हा असं बोलला, त्यांनी विश्वासघात केला, त्यांनी धोका दिला. अरे किती त्रास करून घ्यायचा?
कोण कसा वागला या विचारात स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचं याचा विचार करा. आपण कुठे चुकलो याचा अभ्यास करा. त्यांच्या चुका तिथेच सोडून द्या आणि आयुष्याच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करा. आयुष्यात कोण कधी उपयोगी पडेल सांगता येत नसतं, म्हणून जोडलेली नाती टिकवायला शिका. इगो आणि ॲटिट्यूड दाखवून ते नातं तुटेल असं वागू नका. असंख्य प्रयत्न करूनही जेव्हा काहीच हाती लागत नाही तेव्हा एक गोष्ट निश्चित हाती लागते आणि ती म्हणजे अनुभव. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.